khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुन्हा आलेलो आहोत आपण पुण्यातील पुण्या कॅम्पमध्ये आणि कॅम्पमध्ये 1936पासनं जे एस्टॅब्लिशमेंट आहे हॉटेलची, हॉटेल जॉर्ज. आपण माझ्या मागं बघताय जाॅर्ज रेस्टॉरंट. हे रेस्टॉरंट tandurichiken, biryani and कबाब यासाठी प्रसिद्ध आहे. आता जाऊयात आपण ह्या जॉर्ज रेस्टॉरंटमध्ये आणि इथले पदार्थ टेस्ट करूयात. चला. ह्या ठिकाणी आल्यानंतर ह्या एंट्रन्सपाशीच यांचा स्पेशल जो आहे स्ट्रॉबेरी संडे ट्राय करायचा जेवण झाल्यानंतर. चला तर जाऊयात हॉटेल जॉर्ज रेस्टॉरंटमध्ये. आतमध्ये आल्यानंतर राईट साईडलाच आपल्याला काउंटर आहे आणि हा संपूर्ण सिटिंग पोर्शन आहे. आल्या आल्या आतमध्ये संपूर्ण या ठिकाणी तीन ठिकाणी सिटिंग करता येतं. एक तर समोर आहे, डाव्या बाजूला सुद्धा एक बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि वरती आपण आलात तर वरती एअर कंडिशन हॉल आहे. या ठिकाणी आपल्याला सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. हा संपूर्ण AC hall आहे. AC रूममध्ये आल्यानंतर म्हणजे अशा तीन ठिकाणी सिटिंग अरेंजमेंट यांनी दिलेली आहे. फॅमिलीसहित आपण AC रूममध्ये बसू शकतो.
मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो एक रोटेसरी चिकन जो आहे हा लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आहे आणि हा आपण याला म्हणतो ओव्हन, ज्यामध्ये एक मोठा असा ओव्हन पीस आहे ज्या ठिकाणी लाईव्ह चिकन हे केले जात, ग्रिल केले जात आहे. कशा पद्धतीने होते ते आता आपण बघूयात. हे जे आहे हे माइल्ड स्पायसी चिकन आहे. एका रोमध्ये 5 तंदुरी चिकन्स आहेत आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे सॉफ्ट अँड ज्युसी आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याबरोबर तन्मय बागळे आणि त्यांचे फॅमिली मेंबर्स वगैरे आहेत. तन्मय सर, काय काय आपण या ठिकाणी ट्राय केलं आणि इथं पहिल्यांदा आलात का आधी आलेला?
नाही नाही, मी कॉलेज टाईमपासून इथे येतोय, तर मला खूप आवडतं. म्हणजे कॉलेज टाईमपासून आम्ही बिर्याणी, तंदुरी वगैरे इथून खात होतो. आज माझी वाईफ आहे, तिचा आत्ते भाऊ आलेला आहे US वरून.
ओके.
सो आम्ही म्हटलं सगळे भेटू. So we finalize this place. आणि आजही आम्ही सेम खाल्लं परत तंदुरी आणि बिर्याणी, आणि अजूनही तशीच टेस्ट आहे.
हे गेस्ट US वरून आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आज इथं हा पार्टी आहे. सर, आपलं नाव?
विनीत पाटील.
विनीत. विनीत सर, कशी वाटली इथली आणि काय ट्राय केलं तुम्ही?
आम्ही बिर्याणी खाल्ली, chickenbiryani आणि व्हेज बिर्याणी. आणि मला तर आवडलं. chickenbiryani चांगली होती खूप. व्हेज बिर्याणी पण चांगली होती, पण माझी फेवरेट
थोडं स्पायसी लागतं इथला इंडियन मसाले थोडे
नाही, ॲक्च्युली मला सवय आहे.
आवडतं. ओके सर, तुम्ही काय काय घेतलं?
मला थोडी. आम्ही तेच खाल्लं जे त्यांनी खाल्लं ते.
एक सेकंद सर. तू काय खाल्लं?
मी chickenbiryani आणि कॅरमल कस्टर्ड.
हां, कसं वाटलं कॅरमल कस्टर्ड?
छान होतं.
छान होतं. एकच खाल्लं?
हो.
दुसरं नाही केलं ऑर्डर?
नाही, कारण माझं पोट भरलं.
नाही का? बाद झालं, एक पोट भरलं. अरे वा. मित्रांनो, आपल्याबरोबर आशुतोष सर आहेत की या ठिकाणी food आलं. सर, आशुतोष सर, तुम्ही पहिल्यांदा आलात का आधी कधी आलेला तिकडे?
फार पूर्वी आलो होतो, आता रिसेंटली पहिल्यांदाच आलेलो असं म्हणता येईल.
हां, ओके. काय काय ऑर्डर केलं आहे?
मी चिकन टिक्का आणि सीख कबाब.
शीख कबाब आहे. कशी आहे टेस्ट?
छान आहे, एकदम छान आहे, सॉफ्ट आहे आणि चिकनही छान आहे.
छान आहे. मग पूर्वी खाल्लं होतं तशा पद्धतीचीच आहे?
हो हो.
माझं नाव अथर्व. चांगलं आहे जेवण, थोडं ड्राय वाटलं पण बाकी काही नाही, एकदम चांगलं.
माझं नाव दीपा. खूपच छान आहे जेवण आणि या रेस्टॉरंटची म्हणजे आहेच ती it's year since 1936, तर त्यामुळे आम्हाला म्हणजे खूप इच्छा होतीच यायची आणि खूपच छान आहे. Not disappointed at all.
Thank you.
<laughs>
मित्रांनो, हॉटेल जॉर्जचे ओनर अली सर आपल्या बरोबर आहेत. अली सर नमस्कार.
नमस्ते सर.
अपना ये जो होटल है ये कब से है?
जी सर, 1936 है।
36 से है, यानी कि आपकी जनरेशन, थर्ड जनरेशन आप काम कर रहे हैं.
जी सर। तीसरी जनरेशन है। जी
और वैसे आपका स्पेशलिटी क्या क्या है?
सर, हमारा स्पेशलिटी बिरयानी है और कबाब्स वगैरह है, बटर चिकन है. इधर हमारा नॉन वेज मेन स्पेशलिटी रहता है, सारे वैरायटीज़ रहते हैं.
ओके ओके. वहाँ एक हमने चिकन देखा है, वो क्या है?
सर वो रोटिसरी चिकन है, वो एक्चुअली मिडल ईस्ट में बनता है, लेकिन हम इंडियन टेस्ट के हिसाब से थोड़ा उसमें मसाला स्पाइसेस जो बनाते हैं वो एकदम यूनिक मिलेगा आपको.
हाँ, वही हमने ओपन ओपन आपने रखा है वहाँ, देख रहे हैं.
जी जी, मेरा पिताजी ने सर वो इंडिया में कम से कम महाराष्ट्र में फर्स्ट मशीन मेरा पिताजी ने लाए 40 साल पहले.
हाँ, ओके. वो अच्छा, वो 40 साल पहले वाला मशीन है, ओवन जैसे कहते हैं.
ये अभी, हाँ, ये ओवन टाइप में रोटिसरी चिकन है.
हाँ,
ये मेरा फादर ने पहला लाया इंडिया में दुबई से मशीन, और अभी ये लेटेस्ट मशीन हमने लाए उसके, लेकिन ये जो इंट्रोडक्शन इस पूना में हो गई है, ये मेरे पिताजी ने की है.
ओके, हाँ हाँ, ओके. अच्छा, यानी कि यहाँ पे आ गया तो वो एक अलग टेस्ट है, अलग फ्लेवर है, अलग.
जी, वो कम कम स्पाइसी रहता है, कम तीखा रहता है और एकदम जूसी और सॉफ्ट रहता है.
ओके. और बिरयानी का क्या खासियत है आपके?
सर बिरयानी अपना दम बिरयानी है, एकदम ट्रेडिशनल तरीके में बनता है कोयले पे, और उसमें कोई मिलावट जो बोलते हैं केमिकल्स वगैरह कुछ भी नहीं रहता है, बिल्कुल नेचुरल रहता है, बिल्कुल रोज़ फ्रेश बनता है, दम पे बनता है.
ओके ओके ओके. अच्छा, नेचुरल जितना भी है.
और हैदराबादी स्टाइल है अपने.
ओके. और उसमें क्या क्या है, यानी चिकन?
chickenbiryani, muttonbiryani अपने दम बिरयानी है.
हाँ,
दूसरे भी बिरयानी के वैरायटीज़ है, अपना फिश बिरयानी हो गया, प्रॉन्स बिरयानी हो गया, वेज बिरयानी हो गया, पनीर टिक्का बिरयानी हो गया.
ओके. यानी वेज जो है वो भी हमारे पास है.
वेज पण असते हो, लेकिन जो दम बिरयानी अपनी वो chickenbiryani और muttonbiryani है.
हाँ, मीट दम का स्पेशल जो है वो है उसमें.
जी बिल्कुल.
अच्छा, और डेजर्ट्स में क्या क्या आपका स्पेशली में क्या है?
सर हमारे डेजर्ट्स में सबसे पॉपुलर दो है, एक कैरमल कस्टर्ड बोलते हैं उसको और एक ट्राइफल पुडिंग.
जी, ओके.
जी, तो कैरमल कस्टर्ड अपना स्टीम से बनता है, एकदम एकदम स्मूथ रहता है, बिल्कुल सॉफ्ट रहता है.
हाँ, स्मूथ सॉफ्ट रहता है, सॉफ्ट रहता है बिल्कुल.
और ट्राइफल पुडिंग रहता है, उसका लेयर्स रहते हैं डेजर्ट्स के, गुलाब जामुन है, फ्रेश फ्रूट सलाद है.
ओके ओके. संडे का एक बाहर का आपका एक पोस्टर देखा हमने.
जी, वो सीजनल हम संडेज रखते हैं.
अच्छा, स्ट्रॉबेरी सीजन.
अभी जो सीज़न चल रही है, स्ट्रॉबेरी सीज़न चल रही है, फिर समर में मैंगो का सीज़न चलती है, तो हर सीज़न के हिसाब से हम ट्राई करते हैं इंट्रोड्यूस करना.
ओके. हाँ, फ्रूट वो हिसाब से आप यूज करते हो और फ्रेश फ्रूट यूज करते हैं
वो फ्रूट हम यूज़ करते हैं, हाँ, हम बिल्कुल फ्रेश ही यूज़ करते हैं, इसके लिए सीजनल रहता है. अगर हम क्या बोलते हैं, अगर can use करना चाहते हैं, जो यूज़ करना चाहते हैं, तो वो हर साल में फिर वो यूनिक स्पेशल नहीं फील नहीं होता.
तो हर पूरा साल दे सकते हैं. ओके.
इसके फ़ोटो भी इधर लगा है स्ट्रॉबेरी संडे पे.
हाँ, बाहर भी देखा हमने स्ट्रॉबेरी का जी.
जी, तो ये सीजनल रहता है अपना.
Yes yes, thank you sir. हम आपका food try करते हैं, देखते हैं, मिलते हैं.
Thank you sir, welcome sir. जी बिल्कुल, thank you, welcome.
आपण आता यांचे पदार्थ टेस्ट करणार आहोत कसे आहेत. ॲक्च्युअली इतक्या वर्षापासून आहे, एस्टॅब्लिश आहे. आपण काही कस्टमर इथले रेग्युलर कस्टमर त्यांच्याशी बोललोय, त्यांनी सुद्धा त्यांच्या टेस्टबद्दल सांगितलेलं आहे. आता आपण यांची टेस्ट घेऊया.
Thank you sir.
Thank you. या ठिकाणी यांनी ज्या टेबलवर मंचुरियन आहे, पॉपलेट आहे आणि चिकन असे तीन पदार्थ आहेत स्टार्टरमध्ये घेतलेले.
हॅलो, मी शीतल पवार. मी रेग्युलर नाही पण ओकेजनली जॉर्जमध्ये येते आणि मला इकडची बिर्याणी खूपच आवडते. आज आम्ही ऑर्डर केलं आहे मंचुरियन, मलाई कबाब आणि पॉम्फ्रेट पण ऑर्डर केला आहे आणि खूपच छान आहे, खूप टेस्टी आहे जेवण इकडं.
हाय, मेरा नाम मलका राठौर है और मैं रेगुलर नहीं बट कभी कभी आती हूँ और मुझे यहाँ का खाना बहुत टेस्टी लगता है. अभी फ़िलहाल हमने पॉम्फ्रेट मंगाई है, मलाई चिकन मलाई कबाब मंगाया है, मंचूरियन ऑर्डर किया है, सो it's all tasty.
मी आज पहिल्यांदा आले इकडे आणि सगळ्यांचा रेफरन्स मी पापलेट फ्राय आज ट्राय करणार आहे आणि दिसल्यावरून तर ते ॲक्च्युली खूप यम्मी आणि टेस्टी दिसते. सो let see काय टेस्ट आहे त्याची.
छान असा पॉपलेट मागवलाय बरं का, मस्त.
येस.
हाय, मी अर्चना अय्यर आहे. मी व्हेज मंचुरियन मागवला आहे आणि इथे मी पहिल्यांदाच आली आहे. व्हेज मंचुरियन नॉर्मल डिश आहे, पण इथे ऑथेंटिक आहे आणि खूपच छान टेस्ट आहे इकडची.
मित्रांनो, आपण ऑर्डर केलेली सर्वात आधी या ठिकाणी सूप आलेले आहेत. हे आहे चिकन मंचाव सूप आणि हे आहे टोमॅटो सूप. एक व्हेज आणि एक नॉनव्हेजमध्ये आहे. आणि हे स्टार्टर्समध्ये आलेले आहेत. यामध्ये हे मटन तंदुरी चॉप आहेत, हे चिकन तंदुरी चॉप आणि हे चिकन रोटिसरी.
मित्रांनो, आणि या जेवणाबरोबरच आपल्या स्वीट डिश ज्यांच्या प्रसिद्ध आहेत तो आहे यांचा गुलाबजाम
फ्रेश स्ट्रॉबेरी संडे.
आणि हा फ्रेश स्ट्रॉबेरी संडे. मगाशी ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की सीझनेबल यांच्याकडं डेझर्ट्स असतात, आता स्ट्रॉबेरी सीझन सुरू आहे, त्यामुळे हा strawberry sundae, fresh strawberry sundae. मित्रांनो, आता इथले पदार्थ जे आपण आहेत टेस्ट करायला सुरुवात करणार आहोत आणि त्यातनं सुरुवातीलाच चिकन मंचव सूप जे आहे ते आपण घेतोय. मित्रांनो, यातला स्टार्टरमधला जो पदार्थ आहे हा आहे मटन तंदुरी चॉप, तो आपण टेस्ट करूयात. चॉपमध्ये तयार केलेला आहे. वाह, हे आहे तंदुरी चिकन. हे आहे रोटेसरी चिकन. आपण जे मगाशी ग्रिलमध्ये पाहिलं होतं, जे ओपन ग्रिल आपण बघितलं होतं, त्या ग्रिलमध्ये तयार होणारा हा रोटेसरी चिकन यांचा वेगळा पदार्थ आहे. ज्युसी आणि स्पायसी, मीडियम स्पायसी आहे, जास्त स्पाइस नाही आहे. आणि हा आहे मटन भुना किंवा भुना गोश. भुना गोश जो आहे हा आपण बटर नान बरोबर ट्राय करूयात. अतिशय सॉफ्ट मटन जे ते एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. मसाल्याची टेस्ट खूपच वेगळी आहे. हे आता यांचं special muttonbiryani, mutton dum biryani, dum biryani.
Mutton biryani, mutton dum biryani.
मसाला पीस आणि राईस. आणि आता आपण ही बिर्याणी जी आहे यांची टेस्ट करणार आहोत, muttonbiryani. वा, मस्त मसाला आहे, मसाला भरपूर आहे, ज्युसी आहे, ड्राय नाही आहे आणि मटनसुद्धा एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे, जे यांची स्पेशालिटी आहे. मित्रांनो, जेवणानंतर स्वीट सुद्धा मस्त असतात. स्ट्रॉबेरी संडे, आतमध्ये स्ट्रॉबेरीच्या स्लाईस आहेत, कारण आता जो सीझन आहे. हा हा, एक नंबर.
सफिया, अपनी फैमिली के साथ आई हूँ, हस्बैंड एंड दो बच्चे, और हमने ऑर्डर किया था chickenbiryani, पनीर टिक्का बिरयानी और रोतेश्वरी चिकन. और हम यहाँ पे हमेशा आते हैं, almost every month, and this is a very nice restaurant. All the dishes are very tasty.
मैं Imtiaz Shaikh with my family out here, दोनों डॉटर है. 20 साल से ऊपर मेरे ख्याल से अगर बिरयानी खाना हो pune में ना बिना नाम लिए जॉर्ज के तो पूरा नहीं हो सकता है.
मैं तो यहाँ बचपन से ही आ रही हूँ, तो मुझे तो अच्छा है.
मित्रांनो, अशा पद्धतीने हा जॉर्ज रेस्टॉरंटचा जो एपिसोड आहे, आता आम्ही जेवण तर चालू करणार आहोत तुम्हाला दाखवण्यासाठी आणि इथला एपिसोड संपवतोय. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. food आवडलं, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तो शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.